एक बाजार बुणगा उठतो आणि म्हणतो पक्ष स्थापन केला म्हणजे पक्ष काय sharad pawar साहेबांच्या मालकीचा झाला का? आता उद्या हा बाजार बुणगा जाऊन कोल्हे साहेब याच्या बापाला म्हणला की अरे बापा, तू मला जन्म दिला म्हणजे तू काय माझा बाप झाला का? सगळ्याच गुजरातला न्यायचं तर ही गद्दार गँग देखील गुजरातलाच न्या आणि गुजरातलाच जाऊन मत मागा. sharad pawar साहेबाला फसून गेला का गेला हे महाराष्ट्रातल्या सगळ्याला माहिती आहे. गेलेल्याचा एकच नारा, तुरुंगापेक्षा भाजप बरा. आज ज्या दादांच्या सोबत आपण सगळ्यांनी अनेक वर्ष काम केलं ते दादा काय म्हणतायत? amol kolhe साहेबांना म्हणतायत कसा निवडून येतो बघतो. अशोक बापूला म्हणतायत बापूला बघतो. अहो दादा, amol kolhe साहेब निवडून आले, त्यांना तुम्ही आता खालीून वर बघा, हिरोच आहे कोल्हे साहेब, का हिरोच आहे ना. आता बापू पण दोन हजार चोवीस ला निवडूनच येणार आहेत, त्यांना काय बघायचं तर बघा. पण तुम्ही बापूला ना कोल्हे साहेबाला बघतो हे म्हणण्याऐवजी जर तुम्ही म्हणला असता की माझ्या पुणे जिल्ह्यातला वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प तू कसा गुजरातला नेतो तुला बघतो, तर जास्त आनंद झाला असता. कारण वेदांता फॉक्सकॉनच्या माध्यमातून माझ्या पुणे जिल्ह्यात एक लाख अठ्ठावन्न हजार कोटीची गुंतवणूक येणार होती. माझ्या पुणे जिल्ह्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या दोन लाख युवकाच्या हाताला नोकरी मिळणार होती. तो प्रकल्प ह्यांनी उचलला, गुजरातला घेऊन गेले. टाटा एअरबसचा प्रकल्प उचलला, गुजरातला घेऊन गेले. सॅफ्रॉनचा प्रकल्प उचलला, गुजरातला घेऊन गेले. हिऱ्याचा व्यापार चाललाय गुजरातला, रिझर्व्ह बँकेचं ऑफिस चाललंय गुजरातला, फिल्मफेअर अवॉर्ड चाललाय गुजरातला, पाणबुडीचा प्रकल्प चाललाय गुजरातला. अरे मग सगळ्याच गुजरातला न्यायचं तर ही गद्दार गँग देखील गुजरातलाच न्या आणि गुजरातलाच जाऊन मत मागा. तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मत मागायचा काय अधिकार आहे? छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटून महाराष्ट्रात आणली होती. अरे पण गद्दारांनो, तुमच्या समोर हे मोदी आणि शहा महाराष्ट्राला लुटून गुजरातला घेऊन चाललेत आणि तुम्ही त्यांचे बोलके बाहुले बांधलात. तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वाभिमानी महाराष्ट्रातला मतदार म्हणून, नागरिक म्हणून घ्यायचा तुम्हाला अधिकार आहे का? आज कारखाना बापूंचा तुम्ही बंद केला. मी बघितलंय बापूंनी कारखान्यासाठी किती चकरा मारत होते बापू. काही गोष्टीचा मी देखील साक्षीदार आहे. स्वतःच्या मुलाला सोयरीक मिळावी म्हणून बापू तुम्ही एवढ्या चकरा नसतील मारल्या, पण माझ्या भागातल्या शेतकऱ्याचा ऊस गेला पाहिजे, माझा कारखाना जिवंत राहिला पाहिजे, चालला पाहिजे म्हणून तुमची जी तळमळ आहे ती आम्ही त्या ठिकाणी उघड्या डोळ्याने बघितली. आणि दादा तुम्ही कारखाना बंद केला, तिथे काय अशोक बापूचा ऊस जाणार होता काय? एकट्या अशोक बापूच्या ऊसावर कारखाना चालतो? अरे या भागातल्या गोरगरीब शेतकऱ्याचा ऊस जाणार होता, त्या शेतकऱ्याला पक्ष नाही, जात नाही, धर्म नाही, फक्त अशोक बापूंनी तुमच्या सोबत लाचारी पत्करली नाही म्हणून त्याची शिक्षा तुम्ही या शिरूर हवेली मतदारसंघातल्या शेतकऱ्याला दिलेली आहे. आणि हे शेतकरी शिरूर हवेली मतदारसंघातला एवढा दुधखुळा नाही की फक्त अशोक बापू सत्तेत गेले नाही म्हणून त्यांचा कारखाना बंद पडला. अरे अनेक लोक आमदारं गेली, काहीच्या तीनशे दोनच्या तुम्ही फाईल उचकल्या, काहींना त्या ठिकाणी तुम्ही जमिनीवर आरक्षण टाकू म्हणून घेऊन गेला, काहींचे प्रकरण काढली. फक्त अशोक बापू आणि सुजाता भाभीला प्रचंड मानसिक त्रास देऊन देखील sharad pawar साहेबांसोबत निष्ठेने त्यांनी उभा राहायची भूमिका घेतली. ही त्यांची चूक आहे, त्याची तुम्ही शिक्षा देताल. अरे तुम्ही शिक्षा देताल, पण या भागातली बहादर आणि स्वाभिमानी मायबाप जनता ही त्यांना शिक्षा देणार नाही. उद्याच्या निवडणुकीत तुम्हाला दिसून येईल. आज द्वेषाचं राजकारण चाललंय, सुडाचं राजकारण चाललंय. आज कोल्हे साहेब गुलाबी यात्रा जुन्नरला चालली आहे आणि ही गुलाबी यात्रा जुन्नरला चालली. काल दिंडोरीत गुलाबी खड्डे बुजवले युवकच्या पोरांनी. आज बॅनर लावून काही प्रश्न उपमुख्यमंत्र्याला विचारले म्हणून त्या पोरांना आता जेलमध्ये डांबून ठेवलंय. अरे सत्ता असताना तुम्हाला गुलाबी यात्रा काढायला पदाधिकाऱ्यांना जनतेला जेलमध्ये डांबून ठेवावं लागतं. मग तुमची ही गुलाबी यात्रा ही काय सत्तेच्या जीवावर चालली का? अहो तुमची ही जनसन्मान यात्रा नाही, ही जन अपमान यात्रा आहे. तुम्ही ज्या sharad pawar साहेबांनी तुम्हाला सगळं दिलं त्या sharad pawar साहेबांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला. बरं तुम्ही निस्ता sharad pawar साहेबाला फसून गेला का गेला हे महाराष्ट्रातल्या सगळ्याला माहिती आहे. गेलेल्याचा एकच नारा, तुरुंगापेक्षा भाजप बरा. ही लोक तुरुंगात जायचं नाही म्हणून भाजपमध्ये गेली. ती लोक दादा तुम्ही म्हणावं sharad pawar साहेबांची शेवटची निवडणूक कधी आहे? अरे आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे, आपल्या वडिलाचं छत्र जर शंभर वर्ष आपल्या डोक्यावर असलं तरी आपल्याला वाटतं अजून पाच वर्ष दहा वर्ष आपले वडील आपल्या पाहिजे होते, त्यांचं छत्र पाहिजे होतं. पण तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या विकृतीत गेला आणि तुम्ही पवार साहेबांच्या शेवटच्या निवडणुकीची वाट बघायला लागला. ही संस्कृती आहे. एक बाजार बुणगा उठतो आणि म्हणतो पक्ष स्थापन केला म्हणजे पक्ष काय sharad pawar साहेबांच्या मालकीचा झाला का? आता उद्या हा बाजार बुणगा जाऊन कोल्हे साहेब याच्या बापाला म्हणला की अरे बापा तू मला जन्म दिला म्हणजे तू काय माझा बाप झाला का? तर नवल वाटू देऊ नका, कारण जेवढे गेलेत ना ही सगळी बाप बदलणारी टोळी आहे. ह्यांच्यातलाच एक जण म्हणायचा कधी कधी भाषणात, कतलिया कई सांप बदल लेते हैं, पुण्य के आड़ में पाप बदल लेते हैं, मतलब के लिए कुछ लोग अपने बाप बदल लेते हैं. आज पवार साहेबाला भटकती आत्मा म्हणलं जात आहे, आज पवार साहेबाला भ्रष्टाचाराचा सरदार म्हणलं जात आहे. तुम्ही मूक गिळून गप्प आहेत. तुम्हाला जनाची नाही मनाची थोडी लाज वाटत नाही की पवार साहेबाच्या बद्दल येऊन एक तडीपार बोलतो आणि तुम्ही मान खाली घालून त्या ठिकाणी ऐकताय. त्या तडीपारांना मला प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही एकाहत्तर हजार कोटीच्या सिंचनाचा घोटाळ्याचा आरोप तुम्ही कुणावर केला? अजितदादांच्यावर केला, त्यांना तुम्ही उपमुख्यमंत्री केलं. छगन भुजबळ साहेबाला अडीच वर्ष जेलमध्ये कुणी ठेवलं? तुम्ही ठेवलं, तुम्ही त्यांना मंत्री केलं. सीजे हाऊसचे दोन मजले कुणी सील केले? ईडीने सील केले प्रफुल्ल पटेलचे, तुम्ही त्यांना राज्यसभेवर खासदार केलं. मग भ्रष्टाचारी कोण आहे? कोल्हे साहेब ही पार्टी म्हणली होती भाजपची, ना खाऊंगा ना खाने दूंगा. आता ह्या पार्टीची अवस्था अशी झाली, वो निकले थे तवायफों के कोठे बंद करने, वो निकले थे तवायफों के कोठे बंद करने, सिक्कों की छनक सुनकर खुद ही मुजरा कर बैठे. आज सगळे भ्रष्टाचारी कुठे आहेत? ते हे भारतीय जनता पार्टीत आहेत. पण एखादा कोल्हे साहेबासारखा, अशोक बाप्पू सारखा जर ह्यांना नडला तर त्याला त्रास द्यायचं काम सुरू आहे. पण जे त्रास देतात ना त्यांना मला एवढंच सांगायचंय, तुमच्या त्रासाचे आता दोनच महिने राहिलेत. कुछ देर की खामोशी है फिर शोर आएगा, कुछ देर की खामोशी है फिर शोर आएगा. अरे गद्दारो, तुम्हारा तो सिर्फ वक्त आया है, हमारा दौर आएगा. सगळ्या त्रासाची परतफेड होईल, पण आपण जे राजकारण करताय ते महाराष्ट्राच्या शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या परंपरेला हे तुमचं राजकारण त्या ठिकाणी शोभणारं नाही. म्हणून मला तुम्हाला विनंती करायची आहे की कारखाने बंद पाडले, त्रास दिला म्हणून अशोक बाप्पू पवार सारखे असे लोक तुमच्या समोर झुकले नाही. ते तुमच्या नजरेत जरी दोषी असले तर सर्वसामान्य नजरेत, जनतेच्या नजरेत मात्र त्यांना मान सन्मान आहे. कोल्हे साहेबाला निवडून देऊन तुम्ही दाखवून दिलंय. आता उद्याच्या निवडणुकीत आपल्याला अशोक बाप्पूला देखील विक्रमी मताने त्या ठिकाणी विधानसभेत पाठवायचंय. पाठवायचंय ना? एवढ्या कमी आवाजात ते गुलाबी यात्रेत आवाज गेला पाहिजे, तुमचा कानठळ्या बसल्या पाहिजे तिकडं. द्यायचंय ना निवडून? मागचे काय बोलत नाहीत, आपलेच इतकं जरा तपासायला लागतील. द्यायचंय ना निवडून विक्रमी मताने? मग मी घोषणा देतो, हात वर करून घोषणा द्यायचा आहे. आपला हात वर असताना शेजाऱ्याकडे लक्ष ठेवा, ज्याचा हात खाली आहे समजून घ्या, विरोधी पार्टीचा खबऱ्या आपलं काय चाललंय ऐकायला आलाय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय? पवार साहब तुम आगे बढ़ो, पवार साहब तुम आगे बढ़ो, जयंत पाटील साहब तुम आगे बढ़ो, amol kolhe साहब तुम आगे बढ़ो. धन्यवाद.